हाय हॅलो नमस्कार. तर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये. तर सगळेजण कसे आहात? सगळेजण छान असाल अशीच अपेक्षा करते. तर आज मी बनवलं होतं फूल, नेटचा ब्लाऊज होता माझा. तर त्याच्यासाठी पाठीमागं बॅक साईडला लावण्यासाठी मी हे फूल तयार केलं होतं. तर मी हे फूल कसं तयार केलं त्यासाठी मी हा व्हिडिओ बनवला आहे. तर तुम्ही बघू शकता इथं मी आहे ना तीन तीन इंच दोन्ही साईडला असलेलं मेजरमेंट घेऊन अशा पद्धतीने बघा, उंचीला पण तीन इंच आणि रुंदीला पण तीन इंच अशा पद्धतीने असे चौकोन घेतले होते. तर हे फूल बघा मी कसं तयार केलेलं आहे. तर इथं मी सुई घेतलेली आहे आणि जो चौकोन आहे ना त्याचा एक कोपरा घेतलेला आहे आणि हे बघा सुईच्या साहाय्याने हे असं अशा पद्धतीने असं फिरवून घ्यायचं आहे निम्म्यापर्यंत, म्हणजे हा त्रिकोण झाला आपला. तर निम्म्यापर्यंत असं करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतरनं ही जी खालची साईड आहे ना ती थोडीशी अशी खाली ओढायची आहे आणि त्यानंतरनं हे बघा अशा पद्धतीने ओढायचे आहे. आणि त्यानंतर हा कोपरा आहे ना तो असा जुळवून जुळवून घ्यायचा आहे दुसऱ्या कोपऱ्यापर्यंत, हे बघा अशा पद्धतीने. त्यानंतर ना आता हे आपण काय करणार आहे, धाग्याच्या साहाय्याने हे आपण सिक्युअर करून घेणार आहे. तर हे बघा अशा पद्धतीने ह्या पाकळ्या तयार होतात. तर आता मी धाग्याच्या साहाय्याने, तुम्हाला वाटलं ना तर तुम्ही इथं सुईने पण सिक्युअर करू शकता. तर मी इथं फक्त धागा वापरणार आहे. तर हे बघा अशा पद्धतीने आता धागा घ्यायचा आहे आणि फक्त गुंडाळायचा आहे त्याला. तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही सुईने पण हे असं सिक्युअर करू शकता. तर हे बघा अशा पद्धतीने करून घ्यायचं आहे. आणि जे एक्स्ट्रा कापड आहे ना खालचं, ते एक्स्ट्रा कापड आपण कट करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता हे बघा अशा पद्धतीने हे जे खालचं कापड आहे ना ते आपण कट करून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने. तर हे बघा पाकळी कशी तयार झाली आहे, खूप छान होतात हे फुलं. तर अशा पद्धतीने आपण आता अजून पाच पाकळ्या म्हणजे सहा पाकळ्या मी तयार केलेल्या आहेत. हे बघा अशा पद्धतीने. तर मी इथं दोन साईजच्या हे बनवणार आहे फुलं, एक छोटं आणि एक मोठं. तर आता हे बघा ह्या सहा पाकळ्या आपल्या तयार झालेल्या आहेत मोठ्या साईजच्या. आता दुसरी एका साईजच्या म्हणजे छोट्या साईजसाठी मी काय केलेलं आहे, हे बघा हा एक चौकोन तुकडा घेतलेला आहे. तर मी हे असे आहे ना सहा तुकडे घेतलेले आहेत. तर हे बघा हे दोन इंचाचे आहेत, पहिल्यावाला तीन इंचाचा होता आणि हे दोन इंचाचं घेतलेलं आहे. तर से सेम प्रोसेसने हे पण तसंच तयार करायचं आहे सुईच्या मदतीने. तर हे बघा एक कोपरा घ्यायचा आहे आणि सुईच्या मदतीने हे असं करून घ्यायचं आहे निम्म्यापर्यंत. आणि त्यानंतर ना एक कोपरा असा ओढून हे अशा पद्धतीने पाकळी तयार करून घ्यायची आहे. खूप सोपं आहे. आणि आपल्या ब्लाऊजला आता कसं आहे, आता ट्रेंडिंगमध्ये आहे बघा की हे अशा प्रकारची फुलं करून आहे ना बॅक साईडला एक ते दोन फुलं लावली ना तरी खूप छान दिसतात. तर हे बघा अशा पद्धतीने मी सिक्योर करून घेतलेला आहे धागा धाग्याच्या साहाय्याने.
आता हे जे एक्स्ट्रा कापड आहे ते आपण कट करून घ्यायचं आहे. तर हे बघा, हे पाकळी झालेली आहे तयार छोट्या साईजची. तर आता ह्या दोन्ही साईजच्या पाकळ्या आपल्या तयार झालेल्या आहेत. ही छोटी साईज आहे आणि मोठ्या साईजच्या पण मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा, हे मोठ्या साईजचे आहेत. तर आता आपण फूल तयार करायचं आहे. तर फूल तयार करण्यासाठी आता इथं काय करायचं आहे, सुई आणि धागा याची आपल्याला इथं गरज लागणार आहे. तर हे बघा, सुईच्या मदतीने ह्या पाकळ्या आहेत ना त्या एका धाग्यामध्ये आपण ओवून घ्यायच्या आहेत. मी जसं दाखवते ना त्या पद्धतीने करायचं तुम्ही पण. तर हे बघा, अशा पद्धतीने सगळ्या पाकळ्या एका धाग्यामध्ये आपण अशा ओवून घ्यायच्या आहेत आणि ओवून झाल्यानंतर ना एकाच डायरेक्शनला राहतील अशा पद्धतीने ठेवून द्यायच्या आहेत. तर हे बघा, अशा पद्धतीने ओवून घ्यायचं आहे. तर नेटचा ब्लाऊज असेल ना तर खूप छान दिसतं हे. साध्या कोणत्याही ब्लाऊजचे पण तुम्ही बनवू शकता. तर हे बघा, हे एका डायरेक्शनमध्ये मी ठेवलेल्या आहेत पाकळ्या. आता काय करायचं आहे, सुई आहे ना तर ही जे पहिलं होतं ना आपलं टोक, तिथून ही अशा पद्धतीने सुई घालून घ्यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने. आणि त्यानंतर ना फक्त ओढायचं आहे सुई. हे बघा, अशा पद्धतीने सुई या साईडने काढायची आहे आणि त्यानंतर ना पाकळ्यांवरती असा हात ठेवून हे अशा पद्धतीने ओढून घ्यायचं आहे. तर आता मी तुम्हाला दाखवते आकार. हे बघा, अशा पद्धतीने फूल होतं तयार. तर आपण बॅक साईड आहे ना याची, तर बॅक साईडला आपण सिक्युअर करून घ्यायचं आहे. तर हे बघा, पाकळ्या अशा पद्धतीने पकडायच्या आणि बॅक साईडला एक एक ते दोन राऊंड द्यायचे आहेत धाग्याचे आणि त्यानंतर ना सुईने आहे ना ते सिक्युअर करून घ्यायचे. हे बघा, असे एक ते दोन राऊंड करून घ्यायचे आणि त्यानंतर ना सुईने आपण हे बॅक साईड सिक्युअर करून घ्यायचे. हे बघा, अशा पद्धतीने. आता आपण काय करायचं आहे, आता हे फूल असं आपण पसरवून घ्यायचं आहे, आकार देऊन घ्यायचा आहे. आणि त्यानंतर ना काय करायचं मी तुम्हाला दाखवते. तर प्रत्येक पाकळीतून आहे ना खालून सुई अशी काढून घ्यायची आहे प्रत्येक पाकळीतून, आणि दुसऱ्या पाकळीमध्ये ती सुई आपल्याला हे करून घ्यायची आहे, म्हणजे एक शिलाई दिल्यासारखं. म्हणजे काय होतं की हे फूल असंच पसरट मग छान राहतं. तर हे बघा, अशा पद्धतीने करून घ्यायचं आहे हे अशा पद्धतीने. तर खूप कमी वेळा वेळामध्ये होतात ही फूल तयार. आणि तुम्ही जर नेटचा ब्लाऊज तुमचा असेल ना तर तुम्ही अशा पद्धतीचे फूल करून नक्की लावा, खूप छान लुक येतो ब्लाऊजला. तर हे बघा, अशा पद्धतीने. आणि हे बघा किती सुंदर दिसत आहे, तुम्ही बघू शकता. तर अशाच पद्धतीने मी छोट्या साईजचं पण फूल तयार करून घेतलेलं आहे. हे बघा अशा पद्धतीने. आणि आता मी काय करणार आहे, हे जे छोटं फूल आहे ना तेच त्या मोठ्या फुलावरती ठेवून हे बघा अशा पद्धतीने, आणि हे आता एक छान असं फूल मी तयार करून घेणार आहे. आता हे बघा अशा पद्धतीने. आणि हे आता काय करायचं आहे, हे बघा जे मोठं फुल आहे ना त्याच्यामध्ये ही सुई अशी घालून हे अशा पद्धतीने आपण तयार करून, हे तुम्ही सेपरेट सेपरेट ठेवलं तरी चालते, पण मी अशा पद्धतीने केलेलं आहे. तर हे बघा अशा पद्धतीने. आणि याच्यावरती आपण कोणताही पॅच किंवा तुम्ही मणी असेल तुमच्याकडे गोल्डन वगैरे ते लावू शकता. तर हे मी अशा पद्धतीने हा पॅच लावलेला आहे. तर किती सुंदर दिसत आहे. मी हे ब्लाऊजवरती पण तुम्हाला ठेवून दाखवणार आहे. तर हे बघा अशा पद्धतीने. तर फूल कसं वाटलं ना मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर हे बघा, तुम्ही बघू शकता इथं की मी ब्लाऊजवर ठेवलेलं आहे हे फूल, तर किती छान लुक आलेला आहे. तर हे हे फूल तुम्हाला कसं वाटलं मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात तेही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनेलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.